नमस्कार बालमित्रांनो, कशा आहात? छान आहे ना? बघा, कधी कधी तुम्ही मित्र मित्र फिरायला जाता किंवा एक एकाने काय आणलेला असतो, एक पेरू आणलेला असतो बघा, आणि तुम्ही दोघं जर असाल तर ते पेरू कसा तुम्ही खाता? त्यावेळेला आपण पेरूची काय करतो, दोन भाग करतो पेरूचे, आहे की नाही? एकच वस्तू असते आणि ते आपल्या दोघांना द्यायची असते. मग त्यावेळेला आपण काय करतो, तो पेरू कापतो, मधोमध कापतो आणि एक त्याला आणि एक स्वतःला घेतो, आहे की नाही? कधी कधी आईला पण तुम्ही बघा म्हणता, मला अर्धीच भाकरी द्या, मला आज काही भूक नाहीये. मग आईनं काय अर्धी भाकरी केलेली असती का? तुम्ही भाकरीचं निरीक्षण केले की नाही? आई भाकरी करताना पूर्णच भाकरी करते, पण तुम्ही अर्धी भाकरी मिळ मागता. त्यावेळेला आई काय करते, पटकन त्या भाकरीचे दोन भाग करते आणि एक भाग काय करते, तुम्हाला देते, बरोबर का नाही? मग कधी कधी तुम्ही चतकोर पण मागता बघा, आई एक भाकरी खाल्ली आता मला अजून थोडी चतकोर देतीस का? जास्त नको हा, चतकोरच हवी. मग आई त्यावेळेला काय करते, आईने काय चतकोर भाकरी केलेली असती का? नसती. तुम्ही निरीक्षण केले का रे की आईनं चतकोर भाकरी केली आहे का? नाही. आज काय करा, घरी तुम्ही आई भाकरी करताना निरीक्षण करायचं, आईला म्हणायचं तुला चतकोर अर्धी भाकरी करता येते का? मग आई कशी त्या भाकरीचे अर्धे चतकोर भाग करते ते सुद्धा तुम्ही बघायचंय. मग आई काय करते, त्या भाकरीचे दोन भाग करते. दोन भाग केल्यानंतर पुन्हा काय करते, त्यातला एक भाग घेते आणि पुन्हा त्याचा काय करते, दोन भाग करते आणि त्यातला एक भाग तुम्हाला दिला जातो. म्हणजे बघा, एक वस्तू आहे त्याची काय केलेले असते, समान तुकडे केले जातात आणि तो तुम्हाला दिला जातो. ह्यालाच काय म्हणायचं असतं तर अपूर्णांक. बघा, मागच्या वेळेला आपण भागाकार बघितला का नाही, त्यावेळेला आपण समान वाटणी केलं त्या वस्तूच्या, आणि आता आपण काय करणार आहे, एकच वस्तू आहे त्याचे तुकडे समान समान करणार आहे. मग त्यांना अशी वेगवेगळी नावं आहेत बघा, तुम्हाला माहितीत का नावं काय आहेत ती माहिती तुम्हाला? आता भाकरीचं उदाहरण दिलं की नाही मी तुम्हाला? बघा, एक भाकरी असते गोल पूर्ण, आहे की नाही, गोल गोलाकार. अर्धी मा अर्धा शब्द ऐकलाय का तुम्ही? चतकोर ऐकलाय का? तीन कोर ऐकलाय का? ऐकलाय की नाही? बघा, माणसं म्हणतात अशी, मला तीन कोर भाकरी पाहिजे, मी तीन कोर भाकरी खाल्ली, चतकोर खाल्ली, मला जेवणच जात नाही, मला चतकोर भाकरी पण जात नाही. अशा मोठ्या माणसांचं बघा तुम्ही बोलणं ऐकलं असेल. आपण अर्धी अर्धी वाटणी करूया. हं? मग हेच अपूर्णांकाचे काय आहेत, भाग आहेत. मग ह्या भागांची नावं आपण काय करूयात, पाहूयात. आता बघा, हा माझ्याकडे एक कागद आहे, दिसतोय का तुम्हाला हा कागद?
हम्म मी आता हा ह्या कागदाचे मला काय करायचे, समान भाग करायचे. बघा अर्धा करायचा आहे मला. हा कागद काय करायचा आहे, दोघांना द्यायचा आहे. मग मी काय करणार बघा, ह्याचे समान भाग करणार. हम्म मग हा कागद काय झाला, अर्धा झाला. हा इकडे आणि हा इकडे एक भाग बघा, हा अर्धा. ह्याला काय म्हणायचं, अर्धा. हम्म मोठा कागद आहे, त्याचे आपण काय केले, दोन समान भाग केले, एक हा भाग आणि एक हा भाग. आता पुन्हा हा अर्ध्याचा आपण पुन्हा एक समान भाग केले, त्याचे दोन भाग केले. हा एकच भाग राहिला बघा. हा काय झाला, चतकोर म्हणजे पाव. याला काय म्हणायचं, पाव. आपण ह्या कागदाचे चार समान भाग केले बघा, लक्षात येते का तुमच्या? या कागदाचे चार समान भाग केले. हम्म मग त्यातला एक भाग, ह्या चार मधला एक भाग म्हणजे काय झाला, पाव. आणि ह्या चार भागातले दोन भाग बघा, वरचा आणि खालचा, म्हणजे हा काय झाला, अर्धा. आणि हे आपण चारीच भाग जर घेतले तर हा काय होणार आहे, पूर्ण होणार आहे. अशीच भाकरी असते बघा, भाकरीचे पण असेच भाग केले जातात, मधून अशी भाकरी मोडली जाते आणि मग हा अर्धा भाग तुम्हाला दिला जातो. आणि तुम्ही जेव्हा चतकोर भाग मागता त्यावेळेला पुन्हा त्याचा अर्धा भाग. बघा अपूर्णांकामध्ये आपण काय बघणार आहे, पाव, अर्धा व पाऊण. बघा ही रिया आणि मीनल ह्या दोघी उभ्या राहिलेल्या आहेत आणि त्यांना एक भाकरी आहे त्यांच्याजवळ, तर दोघींना समान भाकरी द्यायची. मग आपण काय करणार, ह्या भाकरीला मधून भाकरी ती काय करणार, मधून ती भाकरी तुम्ही काय करणार, दुमडणार आणि त्या भाकरीचे दोन भाग करणार. मग ह्या दोन भागातला एक मिनलला आणि एक रियाला दिला जाईल. त्यानंतर बघा त्या दोघींच्याकडे एकच ऍपल होतं. मग ह्या ऍपलचं सुद्धा त्या दोघी काय करणार, कसं देता येईल आपल्याला ऍपल, तर सुरीनं आपण काय करणार, त्याचे दोन भाग करणार. बघा झाले का दोन भाग? मग अर्ध्या अर्ध्या ऍपल दोघां दोघींना मिळणार. एक ऍपल होतं आणि ते एक ऍपल मध्ये कापल्यामुळे काय झालं, त्याचे दोन समान भाग झाले बघा, म्हणजे अर्धा भाग झाला, एक रियाला आणि एक मिनलला. किती भाग मिळाला मग त्यांना, अर्धा अर्धा मिळाला, अर्धा ऍपल. मग ती काय सांगताना सांगणार की मी एक ऍपल नाही खाल्लं, मी अर्धा ऍपल खाल्लं. अर्धा म्हणजे एक अख्खी वस्तू असेल तर त्याचे दोन भाग केले की ते काय होणार, अर्धा. आलं का अर्धा तुमच्या लक्षात? बघा ह्याला काय म्हणायचं, अर्धा भाग. एका वस्तूचे दोन समान भाग केले की.
कोणत्याही वस्तूचे दोन समान भाग केल्यास त्यातील प्रत्येक भाग त्या वस्तूचा काय असतो? अर्धा भाग असतो. आलं लक्षात तुमच्या? पण तो समान भाग करायचा आहे, कमी जास्त केला तर तो अर्धा होणार नाही. बघा, हा एक चौकोनी कागद आहे. आता हा चौकोनी कागद काय करणार आहे मी, त्याचे तुकडे करणार आहेत. बघा त्याचे तुकडे किती करते बघ. मगाशी एक चौकोनी कागद होता आणि आता त्याचे तुकडे किती झालेले आहेत? चार तुकडे झालेले आहेत. हम्म एक, दोन, तीन, चार तुकडे झालेले आहेत. आणि चारही तुकडे कसे आहेत? समान आहेत. मग हे मी चार जणांना कागद काय करू शकते? देऊ शकते. बघा, मग आता हे चार तुकडे, मगाशी आपण काय केले होते? एका वस्तूचे दोन भाग केले होते, तो अर्धा होता. आता एका वस्तूचे चार भाग केले. किती भाग केलेत आपण? चार भाग केलेले आहेत. मग ह्या चार भागातला एक भागाला काय म्हणायचं? तुम्ही सांगू शकताय का? बघा, त्या ह्या चार वस्तूमधला हा एक भाग, हा फिरतोय की नाही असा गोल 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 गोल, हम्म तर हा एक भाग आहे, ह्याला काय म्हणणार आपण? मगाशी भाकरीचं उदाहरण पाहिलं होतं का नाही? त्या भाकरीचे आपण चार भाग केले आणि त्या चार भागातला एक भाग दिला की काय मग त्याला म्हणायचं? चतकोर. बरोबर, कोणतरी बोललं बरं का, चतकोर भाग आहे की नाही? मग ह्या चार वस्तूतला एक भाग हा चतकोर झाला. पण गणिती भाषेत आपण त्याला काय म्हणणार? कुणाला शब्द आठवतोय का? बघा बरं, हा गोल गोल फिरतोय, चारही भाग समान आहेत. हम्म तर ह्या एका भागाला काय म्हणायचं? चतकोर तर आपण म्हणतोच. हम्म ऍपलचे पण चार भाग करतो बघा, एक फोड घेतो तर तो पाव भाग झाला. हम्म आता बघा, हे एक ऍपल आहे. तर मी ह्या ऍपलचे काय केले? चार फोडी केलेले आहेत, समान केलेले आहेत. दिसतात का तुम्हाला चार फोडी? बघा, ह्या चार फोडीतला एक फोड म्हणजे काय झालं? एका वस्तूचे चार समान भाग केल्यास त्यातील प्रत्येक भाग पाव भाग असतो. आलं का लक्षात? ऍपलचे मी किती फोडी केलेल्या? चार फोडी केलेल्या. आणि ह्या चार मधली एकच फोड घेतली मी, तर त्याला काय म्हणायचं? पाव भाग. काय म्हणायचं? पाव. फक्त एकाच फोडीला. मगाशी पण बघा एकच कागदाचा तुकडा गोल गोल फिरत होता, म्हणजे तो एकच भाग हा काय असणार आहे? पाव भाग. याला गणिती भाषेत काय म्हणायचं? पाव. आणि तुम्ही घरी गेला तर तुमची आई काय म्हणते? चतकोर. हा, भाकरीच्या रूपात बघा तुमच्या लक्षात येत असेल.
आले का तुमच्या लक्षात? आणि हे जे आपल्याला त्या वस्तूचे कसे भाग करायचे आहेत, समानच भाग करायचे, तर तो पाव भाग होणार आहे. आता बघा पुढचा आता आपण भाग बघूया. हम्म पुढचा आता हे एक ऍपल आहे. मगाशी आपण एक भाग दोन भाग बघितलेले, अर्धा अर्धा, आणि परत एकाच वस्तूचे चार भाग केले की त्यातला एक भाग काय झाला होता, पाव. तर आपण ह्या ऍपलचे बघूया. मी काय केले, ऍपलचे प्रथम दोन भागा कापला, मधून ऍपल काय केलं, कापलं, आणि मधून ऍपल कापल्यानंतर त्याचे किती तुकडे झाले, दोन तुकडे झाले. दिसतात का तुम्हाला दोन तुकडे? समान दोन आहेत. मगाशी पण रियाला आणि मीनाला आपण काय केले होते, अर्धा अर्धा भाग दिला होता. हम्म तर आता बघा पुन्हा काय केलं मी, त्या अर्ध्या अर्ध्या भागाचा पुन्हा एकाच भागाचे दोन तुकडे केले आणि दुसऱ्या पण भागाचे दोन तुकडे केले, म्हणजे एकूण किती तुकडे झाले तिथं, त्या एका ऍपलचे किती तुकडे झाले शेवटी, एक दोन तीन चार. दिसतात का चार तुकडे केलेले? बघा तुम्ही पण करता का नाही घरी असे? हम्म ऍपल मधून कापता, त्याचा अर्धा भाग करता. डायरेक्ट चार तुकडे आपल्याला करता येत नाही. बघा कोणत्याही भागाचे समान भाग करायचा असेल तर डायरेक्ट आपल्याला चार तुकडे करता येत नाही. आधी काय करतो आपण, दोन भाग करतो. हम्म आणि दोन भाग केल्यानंतर पुन्हा काय करतो, त्या दोन भागाचे पुन्हा निम्मे निम्मे भाग करतो. हा चार तुकडे झालेले दिसतात का तुम्हाला? आता बघा पुन्हा लक्षात घ्या, हे एक ऍपल आहे. ह्या एका ऍपलचे मी किती तुकडे केलेले आहेत, चार तुकडे केलेले आहेत. दिसले तुम्हाला चार तुकडे? त्यातले मी तीन तुकडे घेतले. किती तुकडे घेतलेत आता मी? तीन तुकडे घेतलेत बघा. हा एक दोन तीन आहेत का तीन तुकडे घेतलेले? मग ह्या तीन तुकड्याच्या भागाला काय म्हणतात माहिती का तुम्हाला? हम्म आपण जर भाकरीचे तीन एक भाकरी आहे त्याचे चार भाग केले आणि तीन भाग घेतले तर काय म्हणता रे तुम्ही? तुमच्या आईच्या बघा घरी शब्द आले असतील, कानावर पडले असेल, तीन कोर म्हणतात का नाही? तीन कोर भाकरी खाल्ली मी, हा आणि एक कोर काय मला काय गेली नाही, असे काय काय वेळेला तुम्ही बघा बोलता. मग हे तीन भाग आहेत बघा. एका वस्तूचे आपण चार समान भाग केले आणि त्या चार समान भागापैकी आपण किती भाग घेतलेले आहेत? तीन भाग घेतलेले आहेत. दिसले का तुम्हाला? त्या तीन भागाला काय म्हणायचं गणिती भाषेत? बघा मगाशी होतं नाव लिहिलेलं, तुम्हाला आठवतंय का? तुम्ही पुस्तकात वाचला असेल. हम्म कुणाला सांगता येईल ह्या तीन भागाला काय म्हणायचं?
आठवा बरं शब्द पाऊन. बरोबर. ह्याला काय म्हणायचा? पाऊन भाग. म्हणजे पूर्ण होण्यासाठी एक भाग काय होणार आहे? कमी होणार आहे बघा. हम्म याला काय म्हणायचं? पाऊन भाग. म्हणजे तीन बघा, तीन भाग घेतले की आपण तो किती होतो? पाऊन भाग. पण तीन भाग कोणते? त्या वस्तूचे आपल्याला समान भाग केले पाहिजेत. आणि समान भाग केल्यानंतर बघा चार भागात त्याची समान वाटणी केली पाहिजे. आणि त्या चार भागातला तीन भाग ज्या वेळेला आपण घेऊ त्यावेळेला किती असणार आहे तो? किती असणार आहे? हा, पाऊण भाग असणार आहे. बरोबर आलं का लक्षात तुमच्या? बघा एका ऍपलचे किती भाग केलेले आहेत? चार मागाशी भाग केले होते. हम्म आणि त्यातला एक भाग काय केला मी? काढून टाकला, बाजूला टाकला. तर एक दोन तीन भाग आहे. दिसले का तीन भाग तुम्हाला? तर ह्या तीन भागालाच काय म्हणायचं? पाऊण भाग. बघा एका पूर्ण वस्तूचे चार समान भाग करून त्यातील तीन भाग घेतल्यास तो पाऊण भाग असतो. बघा एक पूर्ण वस्तू आहे का इथं? आपला एक सफरचंद आहे, ते जे मगाशी आपण चार भाग केले होते, तुम्ही बघितले की नाही चार भाग केलेले? डायरेक्ट आपल्याला सफरचंदाचे चार भाग करता येत नाही, आपण दोन भाग केले, परत त्या दोनाचे पुन्हा दोन दोन असे करून चार भाग केले. हम्म मग चार समान भाग करून त्यातील तीन भाग घेतल्यास तो पाऊण भाग असतो. आले लक्षात तुम्हाला? चार समान वस्तू जर असतील, चार समान वस्तू नाही, एकच वस्तू असते आणि त्याचे जर आपण चार समान भाग केले आणि त्यातले तीन भाग घेतल्या तर त्याला काय म्हणायचं? पाऊण. समजलं तुम्हाला? कधी कधी आपल्याला काय होतं, अर्धा भाग लगेच समजतो, पण पाव भाग आणि पाऊण भाग हा कळत नाहीये. आता ही एक वस्तू आहे, आपण ते हे ऍपल आहे, त्याचे चार भाग केले होता, इथं चार तुकडे होते, एक तुकडा बघा खाली गेला आहे की नाही, म्हणजे तो पाव भाग होता. आणि त्या चार भागातून बघा समान केलेला एक भाग काढून टाकला तर किती भाग इथं वर राहिलाय? पाऊण भाग राहिलाय. म्हणजे समान भागापैकी तीन भाग जर आपण घेतले तर तो किती होतो? पाऊण होतो. हे लक्षात ठेवायचं आपल्याला. पाऊण आणि पाव नेहमी त्यात काय होतो? गोंधळ होतो, तो समजत नाही. बघा तर नेहमी नेहमीच तुम्ही काय म्हणाल, तीन भाग घेतला म्हणजेच पाऊण भाग होतो का? कधी कधी आपण असा पण पाऊण भाग दाखवू शकतो का नाही? एका ऍपलचे मी किती तुकडे केलेले आहेत? तिथं दोनच तुकडे केले आहेत बघा, दिसतात का तुम्हाला?
किती तुकडे केल्यात? दोन तुकडे केल्यात. पण हे दोन तुकडे समान आहेत का? बघा बरं, निरीक्षण करा नीट. मग इथं अर्धा आहे बघा, ह्या अर्धाचेच आपण पुन्हा काय करू शकतो, पुन्हा अजून मधून जर कापलं तर त्याचे दोन भाग होतील. हम्म मग हे जे दोन भाग झाला आणि हा एक भाग झाला तर तीन भाग होतात की नाही? आणि या पद्धतीनं सुद्धा म्हणजे अर्धा आणि पाव, अर्धा आणि पाव हे दोन्ही मिळून काय होणार आहे? पाऊन. पाऊन भाग कसा तयार होतो ते तुमच्या लक्षात आलं का? बघा, नाही लक्षात ठेवले, तुम्हाला वस्तू नाही समजल्या की पाऊन भाग किती, तीन तीन म्हणजे किती, गोंधळ होणार. तर एक लक्षात ठेवायचं की पाव, त्या वस्तूचा पाव भाग तर तुम्हाला समजतो आणि अर्धा भाग, पाव आणि अर्ध्या भागाची काय करायची, बेरीज करायची, दोन्ही मिळवायचे. बघा इथं पहिली जी फोड आहे ती पाव भागाची आणि दुसरी फोड आहे ती किती आहे, अर्धा आहे, नाही की नाही? मग पाव आणि अर्धा मिळून किती काय होईल, पाऊन भाग होणार. म्हणजे मगाशी मी म्हणले की नाही तुम्हाला की तीनच वस्तू असले की काय असणार आहे ते पाऊन भाग होणार आहे. मग कधी कधी अशा पण आपल्याला वस्तू दाखवता आल्या पाहिजे. किंवा भाकरी कशी अर्धीच तुम्ही एका ठिकाणी तोडली, दोन भाकरीचे भाग केले अर्धे अर्धे, आणि एकाच अर्धी जी भाकरी आहे त्याचे परत दोन भाग केले, मग अर्धी आणि एक ती दुसराचे दोन भाग केलेली, आता तो पाव भाग जर घेतला तर काय आपल्याला दाखवता येणार आहे, पाऊण भाग दाखवता येणार आहे. हम्म आलं का हे लक्षात? ह्याला सुद्धा आपण काय म्हणणार आहे, पाऊण म्हणणार आहे. बघा हा पहिला भाग किती आहे, पाव आहे, आणि दुसरा अर्धा. पहिला पाव भाग आहे आणि दुसरा अर्धा आहे. मग पाव आणि अर्धा दोन्ही मिळून काय होणार आहे, पाऊण भाग होणार आहे. बघा येते का लक्षात? आज घरी गेल्यानंतर सगळ्यांनी काय करायची, जी उजळणी करायची, भाकरीची पण उजळणी करायची आणि ऍपल जर असेल घरी तर ऍपल सुद्धा कापायचंय किंवा पेरू असेल तर पेरू सुद्धा कापा बघा, आणि त्याचा अर्धा पाव पाऊन तुमच्या लगेच लक्षात येणार आहे. हम्म तुमचंच तुम्ही सांगू शकताय किंवा तुम्हाला जर छान चित्र काढता येत असेल तर ती सुद्धा तुम्ही काय करा, चित्र काढा आणि तो पाव अर्धा भाग समजून घ्या, म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येईल. बघा आलं का लक्षात? पाऊन भाग, पाव आणि अर्धा दोन्ही मिळून काय झाले, पाऊन भाग झाला. म्हणजे पाऊन भाग दोन फोडीमध्ये सुद्धा तुम्हाला दाखवता येऊ शकतात. कारण काही काही वेळेला मला असे पण प्रश्न विचारतात, मॅडम मी दोन फोडी घेऊन सुद्धा पाऊन भाग दाखवू शकतो, प्रत्येक वेळेला तीनच फोडी असल्या पाहिजेत असं नाहीये. म्हणजे मी माझ्या मुलांकडूनच हे शिकले. एका मुलाने म्हणलं होतं मॅडम मी असेही फोडी घेऊ शकतो. हम्म एक चौकोन आहे. हम्म हा कागदाचा आपण तुकडा म्हणूयात. तर मी ह्या कागदाच्या तुकड्याचे किती भाग केले कोण सांगते? मगाचा समान होता, आता आपण समानच भाग केलाय. हा, मगाशी तुम्हाला दाखवलं होतं का नाही मी तुकडा? मग ह्याचे सुद्धा काय केलेले आहे? समानच भाग केलेले आहेत. किती समान भाग झालेले आहेत? दोन समान भाग झालेले आहेत. दिसतात का तुम्हाला? अगदी समान भाग आहेत बघा, एक लहान एक मोठा असा नाहीये. मग ह्याला काय म्हणायचं? कोण सांगेल? पहिला जो वर भाग गेलेला आहे त्याला काय म्हणायचं? वरच्या भागाला, ह्या वरच्या भागाला तुम्ही काय म्हणाल? किती भाग आहे हा? एक कागदाचा तुकडा होता, त्याचे दोन भाग केले आपण. मग हा जो एक भाग आहे त्याला काय म्हणायचं? बरोबर, अर्धा भाग. वरच्याला काय म्हणायचं? अर्धा भाग. आता माझा पुढचा प्रश्न, वरच्याला अर्धा भाग, मग खालच्याला काय म्हणायचं? हा खालचा भाग आहे त्याला, त्याला काय म्हणणार तुम्ही? तो पण अर्धाच आहे, कारण दोन्ही आपण काय केलेले आहे? समान भाग केलेले आहेत, बरोबर की नाही? हा, मगाशी एकच कागद होता बघा, आणि त्या कागदाचे मी काय केले, मधून कापून दोन समान भाग केलेले आहेत. मग वरचा सुद्धा अर्धा भाग आहे आणि खालचा सुद्धा अर्धा भाग आहे, पण हा दोन्ही मिळून अर्धा होणार नाही. अर्धा अर्धा मिळून काय होणार आहे? एक होणार आहे. आलं का लक्षात? अर्धा भाग तुमच्या बरोबर, वरचा पण अर्धा आणि खालचा पण अर्धा भाग आहे. आता बघा, लाल रंगाचा हा कागद आहे, दिसतो का सगळ्यांना? बघा एकच कागद आहे, हम्म लाल रंगाचा दिसला. तर आता बघूयात आपण त्याचे किती भाग करणार ते. बघा, मगाशी काय केला होता आपण? अर्धा केला होता, आहे की नाही? आता मी काय केलं, दोन भाग केले त्याचे, पण पुन्हा वरचा जो अर्धा भाग आहे त्याचा पुन्हा अर्धा भाग केला. दिसला का तुम्हाला? खालच्याचा पण पुन्हा अर्धा भाग केला. आता कागदाचे तुकडे किती दिसतात तुम्हाला? बघा बरं, चार दिसतात की नाही कागदाचे तुकडे? आणि चारही भाग हे कसे आहेत? समान आहेत बघा. हम्म दिसले का? आता त्यातला बघा हा एक भाग, म्हणजे कोणताही, हाच नाही, कोणताही घ्या तुम्ही कागदाचा. हा कागदाचा भाग दिसतोय का तुम्हाला? हम्म हा, मग ह्या एका भागाला काय म्हणायचं? पुन्हा एक कागद होता बघा समान, हम्म त्या समान कागदाचे मी चार तुकडे केले. चार तुकडे करताना डायरेक्ट झालेले नाही, दोन दोन केले आणि परत त्याचे दोन तुकडे केले. बघितले का नाही तुम्ही? मग त्या चार तुकड्यातला एक भाग, हम्म त्या चार तुकड्यातला एका भागाला काय म्हणायचं?
बघा बरं, एक भाकरी आहे, त्या भाकरीचे मी चार तुकडे केलेले आहेत आणि एक भाग त्याचा, त्याला काय म्हणणार आपण? चतकोर म्हणतो. म्हणजेच काय गणिती भाषेत पाव भाग. ह्याला काय म्हणायचं? पाव भाग. मग हा फक्त हलतोय, दिसतंय की नाही तुम्हाला हललेलं? तोच फक्त पाव भाग आहे का? नाही, त्याच्या शेजारचा हा सुद्धा पाव भाग आहे. परत वरचा शेजारचा आहे तो सुद्धा काय आहे? पाव भाग आहे. आणि इथं वर दिसतो की नाही तुम्हाला, तो सुद्धा पाव भाग आहे. म्हणजे ह्या चार भागातला कोणताही भाग जरी तुम्ही घेतला तरी तो कसा असणार आहे? पाव भागच असणार आहे. बघा, फक्त हलतोय तुम्हाला तोच पाव भाग आहे असं नाही. ह्या चारी मधला तुम्ही कोणताही भाग घ्या तर तो पाव भाग. बघा, पाव भाग तुमच्या लक्षात आलं का? एका वस्तूचे आपण चार समान भाग केलेले आहेत. मगाशी शिकलो की नाही आपण? एका वस्तूचे चार समान भाग केले की काय होत, त्यातला एक भाग तो तो काय आहे? एक भाग म्हणजे पाव भाग. आले लक्षात? बघा बरं, आता पाव भाग तुमच्या चांगल्या लक्षात राहिला असणार आहे. आता बघा, हा एक कागदाचा तुकडा आहे. हम्म एकच कागदाचा तुकडा, त्याचे बघा मी किती भाग करते. ह्या एका कागदाचे मी चार समान भाग केलेले आहेत. आता ह्यातले काय झाले? ह्या चार भागातले मी तीन भाग घेतले, मगाशी एकच घेतलेला. आता बघा, ह्या चार समान भागापैकी तीन भाग घेतले, तर ह्या तीन भागाला काय म्हणायचं? पाऊण भाग. बरोबर, ह्या तीनच भागाला पाऊण भाग म्हणणार आपण. ह्या तिन्ही पण लक्षात ठेवा, ह्या तिन्हीच भाग घेतला तर पाऊण भाग होणार आहे. वरचा बघा एक तुम्हाला दिसतोय तो हलत नाहीये, तसा स्थिर आहे की नाही तो वरचा भाग. तो एक घेतला तर तो पाऊण होईल का? नाही होणार. ह्या चार भागातला तो जर एकच भाग घेतला तर तो फक्त पावच होईल, पण पाऊण होणार नाही. चार समान भागातले तीन समान भाग जर घेतले तर तो काय होणार आहे? पाऊण भाग. बघा दिसतंय का तुम्हाला पाऊण भाग? आलं का लक्षात? हा दोन भाग मगाशी एकत्र केला तर तो अर्धा झाला आणि हा पाव. हम्म आले लक्षात? बघा, पाऊण भाग तुमच्या लक्षात आला का? चार भागापैकीतला तीन भाग, फक्त वरचा हलतोय तो पाऊण येणार नाही, तो पाव भाग येईल, त्यात गोंधळ करायचा नाही. हम्म आता इथं बघा भाग ओळखा, आता तुमच्या लक्षात येईल. हम्म आता इथं बघा, गोल इथे एक पहिली भाकरी आहे, हम्म तर त्याचे आपण दोन काय केलेले आहे? समान भाग केलेले आहेत. केलेत का दोन समान भाग? आणि त्यातला एक भाग रंगवलेला नाही, म्हणजे हा काय झाला? अर्धा झाला. न रंगवलेला भाग काय झाला? अर्धा झाला. आणि रंगवलेला सुद्धा काय झाला? अर्धाच झाला. रंगवलेला सुद्धा अर्धा आणि न रंगवलेला सुद्धा अर्धा, दोन्ही काय आहेत ते समान समान आहेत. म्हणजे ह्याला काय म्हणायचं? अर्धा भाग. आता दुसरा बघा, ह्यामध्ये एक भाग रंगवलेला नाही, हम्म म्हणजे हा पाव भाग आहे. न रंगवलेल्या भागाला काय म्हणायचं आपण? पाव भाग. एका वस्तूचे चार समान भाग केले, हम्म त्यातली हा एकच बघा, इथे दिसतं की नाही तुम्हाला? हा ह्या एवढ्याच भागाला, न रंगवलेल्या भागाला काय म्हणायचं? पाव भाग. आले लक्षात? पाव भाग म्हणायचं याला. हम्म आता इकडं बघा, शेजारी तीन भाग रंगवलेले आहेत. दिसतात का तुम्हाला तीन भाग रंगवलेले गुलाबी आकृतीमध्ये? एक इथे एक आणि इथे एक आहे. तीन भाग काय केलेले आहेत? रंगवलेले आहेत. म्हणजे एका वस्तूचे आपण चार समान भाग केले. हम्म म्हणजे एका भाकरीचे चार तुकडे केले, त्यातली तीन भाकरी जर आपण घेतली तर त्याला काय म्हणायचं? तीन भाग घेतले तर त्याला काय म्हणायचं? पाऊण भाग. काय म्हणणार आपण ह्याला? पाऊण. आता इथं बघा, हे दोन भाग ह्याला अर्धा आणि हा चतकोर म्हणजे पाव. अर्धा आणि पाव मिळून सुद्धा पाऊण होतो. आणि मग त्यामध्ये जर समजा तीन भागामध्ये पाव भाग मिळवला तर तो पूर्ण भाग तयार होतो. आले लक्षात तुमच्या? आले का लक्षात तुमच्या? किती छान पद्धतीने बघा आपण पीपीटी बघितली की नाही आता? त्या पीपीटी मध्ये तुम्हाला पाव भाग, अर्धा भाग आणि पाऊण भाग लक्षात आला का? मग घरी गेल्यानंतर तुम्ही काय करायचं? भाकरी तर सगळ्यांच्या घरी असते, चपाती सुद्धा सगळ्यांच्या घरी असते, मला वाटतं सफरचंद, ऍपल सुद्धा सगळ्यांच्या घरी असतं का नाही? हम्म आणि वेगवेगळी फळं सुद्धा असतात. तर त्या फळांचे तुम्ही काय करायचे? भाग करायचे बघा, अर्धा, पाव, पाऊण आणि पूर्ण. आता जर तुम्ही ते केले किंवा कागदाचे तुकडे जरी केले किंवा जरी तुम्ही गोल वर्तुळ काढले बांगडीने आणि त्याची जरी पाव, अर्धा, पाऊण भाग केला तरी तुमच्या ते काय होणार आहे? लक्षात येणार आहे. मग हा स्वाध्याय कराल की नाही तुम्ही? करून तुमच्या मॅडमला दाखवा. आवडला का? आता आपण काय करू, पुढचा भाग, समूहाचा भाग कसा करायचा, अर्धा, पाव, पाऊण, ते आपण पुढच्या तासिकाला पाहणार आहोत. धन्यवाद.